सगळ्यांना मी आणते पाहिजे.
नाश्ता टाइम.
हा मारी.
ए चाय घ्या.
अरे तुझ्याकडे होता ना टाइम, तू कुठं आला?
मला एकदम कमी दे ना.
नाश्त्यामध्ये उपमा आहे,
एकदम मागून. हा
उपमा खातो आम्ही.
मागून आला. या.
हा प्रदीप भाऊंचा कालू, माऊ बोलतो, माऊ. अरे माऊ नाही, कालू. काल आल्यावर पहिली टीम आमची गेली होती ना चिपळूणला, तिकडून बघा आंबे आणले. आता आंबे खातोय आम्ही. हे बघा आंबे खायचं काम चालू आहे. जवळजवळ दीड वाजले. आता थोडासा पाऊस यायला चालू झाला बघा, थोडा पाऊस आलाय. हिरवळ बघून घ्या तोपर्यंत, परत पाऊस कधी येईल काय माहिती. आणि आता नेक्स्ट प्लॅन आहे आमचा कुठे जायचं, रिसॉर्टला जायचं.
चल.
सगळ्यांना रिसॉर्टला जायचा मूड आलेला आहे आता. आजच आम्ही आलो इथे आणि आजच जायचा मूड आहे, बघूया आता.
आणि गडगडतोय.
आणि पाऊस गडगडतोय. सगळेजण जेवायला बसलेत. चिकन मटनचा बेत आहे आज. बघा प्रदीप भाऊनी आणून दिलं, पण प्रदीप तर स्वतःच जेवायला आला नाही अजून. बाळा काय खातोय?
मस्त मटन.
मटन. आमच्याकडे मटनचा मेनू आहे आणि इकडे चिकन, चिकनवाले लोक आहेत. ओवी तू क्या खा रही है?
हा हा
क्या खा रही है?
मुलगी मुलगी.
मुर्गी, चिकन.
हा.
आणि नंतर मग सं जायचं आम्हाला रिसॉर्टला. मग बाकीचे कार्यक्रम नंतर पुढे पुढे जसे होतील तसे तसे.
व्हिडिओ नको काढायला बोलू.
आम्ही एक बाई ठेवले इकडे, कारण इकडे लोकांना त्रास झाला नाही पाहिजे म्हणून लादी बिदी पुसायला. ही बघा लादी पुसते ती बाई.
चांगली आहे. हा सगळ्या इथे असंच आहे.
हा इथे हे घाण आहे ते काढा. ओ ओ बाई इथे बघा, हे बघा इथे आहे, ते जरा काढ.
ती बाई शिवी पण देते बोला.
हा चालूच आहे, काय हरकत नाही. चला मंडळी आता सगळे चाललेत रिसॉर्टला.
मग टेंगणे
रिसॉर्ट काय
नाही.
तू मोबाईल घेतलाय?
कोणाचं चालूच आहे ते. चला रिसॉर्टची तयारी सगळेजण. हे बघा कोण कोण आहे. हाय, माझ्याकडे वजं दिलंय. चला लवकर ए, लवकर ये इथे फ्रेम मध्ये बसते की नाही फ्रेम मध्ये.
चला आता रिसॉर्टला भेटूया आपण सगळेजण. रिसॉर्टमध्ये जाऊया. रिसॉर्टचं नाव काय आहे?
Saniya resort.
हा, कालिया रिसॉर्ट.
Sania Sania resort.
काय तुम्ही लोक दरवेळा असंच करता माझ्याबरोबर. उद्या आपण कुठे जातोय आता?
रिसॉर्टला.
कुठल्या रिसॉर्टला?
सानिया रिसॉर्ट.
सानिया रिसॉर्ट. मग चला लवकर लवकर चला, टाइम कशाला वेस्ट करतात विचार सगळ्यांना. पटापट चला, डुबकी मारूया पाण्यात जाऊन आपण सगळेजण.
सानवी, तू मोबाईल ठेवणार ठेवणार कुठे पाण्यात जाताना?
अरे बापरे,
घेऊन जायचं पाण्यात.
बोल आता.
आम्ही सगळेजण आता जातो आहे रिसॉर्ट मध्ये, सानिया रिसॉर्ट.
आणि कोण कोण आहे जरा नाव सांग सगळ्यांचे,
स्वरा दीदी, साक्षी दीदी, आज स्वरा दीदी, आजी, बुमबुम पप्पा आणि मम्मी आणि पप्पा आणि
दाखव सगळ्यांना कोण कोण आहे ते. हा, अशी पकड, अशी पकड.
सगळेजणांनी हात करा, ती हे करते.
हा, मम्मी पप्पा.
ओवी कुठे चालली आहे?
अजून
कुठे जायचंय ओवी?
ओवी, कुठे जायचंय?
खाली कर. हा.
रिसॉर्टला.
हा.
चल, रिक्षा आली,
रिक्षा आली, चला चला, रिक्षा आली, रिक्षा
चला
चला.
आली.
चला, रिक्षा. रिसॉर्टला आलेलो आहे आम्ही. इकडचं निसर्ग सौंदर्य बघा किती भारी दिसतं एकदम, हिरवगार सगळीकडे झालं. ते पाऊस पडलाय ना, मे महिन्यातच पाऊस पडला यावेळेला, आणि सगळीकडे हिरवं हिरवळ झालेली आहे. तर मुंबईच्या रिसॉर्ट नाही, गावच्या रिसॉर्टमध्ये, लांजामध्ये रिसॉर्टला चाललो आम्ही. सानिका रिसॉर्ट म्हणून आहे. रिसॉर्ट म्हणजे छोटंसं स्विमिंग पूलच आहे म्हणतात. बघूया आता तिथे जाऊन काय आतमध्ये ते सगळेजण पुढे गेलेत. रिसॉर्ट म्हणजे काय सगळं मोकळंच आहे, आमच्यासाठीच आहे. गाडी पण काल आमच्यासाठी होती. रिसॉर्ट पण पूर्ण रिकाम आहे बघा, पूर्ण
लय थंड आहे पाणी.
साक्षी, मला भीती वाटते का?
रिकाम, पूर्ण रिकाम रिसॉर्ट आहे. बोला से हाय.
हाय कर, हाय कर सरा.
सगळेजण पाण्यात आलेले आहेत.
खूप थंड आहे.
पाणी लय थंड आहे, पहिला अंगावरती पाणी घ्या.
छान एकदम रिसॉर्ट आहे
त्या पण पहिल्यांदाच आल्या.
लांजामध्ये. तिथे आम्ही आलोय, सगळी फॅमिली एन्जॉय करते. बघा, गेल्या वेळेला धबधबा होता आणि ह्या वेळेला स्विमिंग पूल. फक्त आम्हीच आहे त्या स्विमिंग पूल मध्ये.
हो, ते खुर्ची आणि सगळ्यांना लाग लग्नाला नवरी नटली, चाल बाई सुपारी फुटली, नवरी नटली, चाल बाई सुपारी फुटली, नवरी नटली,
आता ढगायला लागली करम.
याच्यावर नाही जाते, उडी मार. हे जातात तर बघा ना.
हात नको लावशील मला.
एवढ्या हाईटला
सगळे बघा कसे एन्जॉय करतायत ना. धमाल चालू आहे, धमाल मस्ती, धमाल मस्ती एकदम. बघा स्विमिंग पूल. पैसे कशाला भरलेले तुझे?
चला रिसॉर्टमधून सगळे निघाले दमून भागून. बघा सगळे मंडळी निघाली रिसॉर्टमधून दमून भागून. आता घरी जाऊया, मस्त फ्रेश होणार सगळे.
खूप मजा केली.
मजा केली बोलतो बाळा, बोलतो मजा केली रिसॉर्टमध्ये. मजा केली की नाही? धमाल, स्वस्त आणि मस्त.
फुल एन्जॉय. पण घेताना पण हे खरंच इथून निघता नाही.
इकडून रिक्षा बिक्षा काय नाही, चालत चालत चला आता पैदल.
जरा पैदल मजा घ्या, फोटो बिटो काढत जरा,
हा.
आता कोण फोटो?
व्हिडिओ व्हिडिओ करायला. Hi, how are you? I fine.